नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील लोंढरी या गावी एक बोरचा पॉईंट दिला. जेमतेम तिकडची जी पातळी मित्रांनो, तर ती खूप अशी म्हणजे बोरवेल जास्त खोल जात नाही त्या भागात. ज्या भागात आम्ही गेलो होतो आज, आम्ही तिथं पॉईंट दिला. लोंढरी हे एक गाव आहे, तर ह्या गावात आम्ही पॉईंट दिल्यानंतर तिथं एक आता तुम्हाला शेवटी आपला एक व्हिडिओ दिसेल आणि पाणी लागेल पण दिसेल, पण ते व्हिडिओ पाहत असताना त्याच्यात थोडं बारकाईने बघा, ते बाजूला शेतात एक बोरवेल चालू होता. त्यांनी बोरवेल घेतल्यानंतर तो 300 फूट ड्राय गेला. तर त्यांचं म्हणणं आलं, आमच्या भागात आतापर्यंत कोणालाच पाणी लागलेलं नाही आणि जे पण पाणी लागेल होतं आतापर्यंत ते ड्राय झालेले आहेत. म्हणजे तिकडचे बोर पूर्ण जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत चालतात, मार्चच्या नंतर ड्राय होतात. भरपूर बोर यावर्षी तिथलचे बंद पडलेले आहेत, जे मे महिन्यात चालणारे होते ते सुद्धा बंद पडलेले आहेत. त्याच्यामुळं त्या शेतकरी मित्रांचं म्हणणं आलं की त्या भागात जेमतेम पाणी हे कमी प्रमाणातच आहे, सध्याच्या घडीला कोणालाच पाणी नाही, त्याच्यामुळं आमच्याकडं पाणी निघणं मुश्किल आहे म्हणे. पण आमचे तिकडं कसं आहे, जळगाव खांदे साईडनं लवकर कपाशी लावतात त्याच्या आणि केळीला आणि कपाशीला पाणी लवकर लागल्यामुळं काय होतं माहिती आहे का, त्यांचे थोडंसं पाण्याची अडचण असल्यामुळं त्यांनी आपल्याला मग ते वेटिंगवर होते, 15, 20, 25 दिवस वेटिंगवर होते. त्याच्यानंतर आज आपण तिथं गेलो, तिथला एक बोरवेलचा पॉईंट दिला. बोरवेलचा पॉईंट दिल्यानंतर तिथं जस्ट गाडी असल्याकारणानं ते पॉईंट लगेच लागला, पण आपल्याकडं टाईम कमी असल्याकारणानं आपण पुढच्या पॉईंटवर जाणं अर्जंट होतं. त्याच्यामुळं तिथले मी तुम्हाला शेवटचे व्हिडिओ मी दाखवणार आहे, नाही तर मी तिथला लाईव्ह पॉईंट दाखवला असता, पण थोडं टाईम अभावी तिथला पॉईंट दाखवण्यात आपल्याला हे राहिलो आपण, तर त्याच्याबद्दल असो. तर तिथला जो बी बोर झालेला आहे, तर तिकडच्या एरियानुसार आता सध्याच्या घडीला जरी विचार केला तर ड्राय एरिया आहे. ड्राय एरियात चांगल्या प्रकारे पाणी लागलं, तुम्ही बघू शकता. आपण तिथलचे जे पाणी पाहायची पद्धत आहे ती बी दाखवली. त्याच्यानंतर पाणी पाहत असताना आसपास आमचं तिथं थोडं विचारविनिमय झाला. त्याच्यानंतर तिथल्या बाजूचा जो बोर होता तर तो बोरची गाडीसुद्धा आपल्याला तिथं दिसते. आपलं तुम्ही ते व्हिडिओमध्ये बारकाईनं पाहू शकता. आणि जेमतेम तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा तुम्ही आता हा व्हिडिओची सुरुवातीला ज्यावेळेस आपण पाणी बघितलं ते पाणी पाहतानाचं थोडंसं तिथं आपण हे केलं, पाणी कशा पद्धतीनं पाहिलं ते बघा. त्याच्यानंतर त्यांची एक विहीर आहे, ती कोरडी, तिच्यावर धरणातलं पाणी चालू होतं, पण धरणातलं पाणी जेमतेम कमी असल्या कारण तिथं एवढं पाणी नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तो बोर झाल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे पाणी लागलं, 1.5-2 इंची पाणी लागलेलं आहे त्याला. तरी तुम्ही कमेंट करून सांगा किती इंची पाणी असू शकतं मित्रांनो. नमस्कार, बघा व्हिडिओ.
लावतो लावतो. असं आहे का? थांब, लावतो मी 10 मिनिटात फोन करू का सचिन?
एक.
नारळावर बघितलं होतं का पाणी?
हा बरोबर.
काय म्हणलं दादा?
नारळावर बघितलं होतं का?
काय म्हणते आम्ही?
नारळ नारळ
हा, अन्न लावलं.
नाही, नारळावर पालतं का म्हणे पाणी?
उभा आहे. मामा आहे तुमचे?
हो, पप्पाच्या मामा आहे कवळ्यात. हा, तुम्ही प्रॉपर कवळ्याचे का मग?
आवडते.
सावर.
या बोरला किती फुटाला लागलं मग पाणी? त्याला पाणी किती फुटाला लागलं होतं तुम्हाला या बोरला?
कोणत्या येईल का?
हा,
65 70 वर, 70 75 वर लागलं. या इडी एक वर आहे, या शेवग्याजवळ 20 वर्षात हॉटेल बी नव्हता.
तुम्ही आटलं आता?
हा, काहीच नाही थोडा. फक्त पॉईंट व्यवस्थित द्या.
हा पॉईंट द्या देवाच्या कृपेनं. लय परेशानी चालू आहे.
मी तर 100% प्रयत्न करून काढणार ना, कारण कसं माहिती आहे का, तुमच्याकडे आपला पहिलाच नाही. आता आपण तिथून इथपर्यंत आलो ना दादा. बोर बंद आहे ना आता सध्या? चालत चालत नाही.
हा, बंद आहे. नाही चालत. 15-20 मिनिटं चालतो फक्त, बस चालला तर. हो का?
300 फुटापर्यंत येतात, त्याच्या खाली जात नाही का?
काय म्हणला?
300 फुटापर्यंत त्याच्या खाली जात नाही का?
मग जातो ना.
जातो, मग नरम लागून जातो आमच्याकडे 250 300 300 नंतर.
अच्छा. हा, बोर चालतो का?
हो.
याला नरम लागला मग.
हा, आज नरम लागले.
तुम्ही एकदम ड्राय एरिया म्हणजे तुमचा सरळ सरळ.
हा एरिया म्हणजे जाऊ द्या तुम्ही, पपडशाने दादा पाण्यानं केळी लावून ठेवले मी ना.
कुठं गेलो जास्त हा जो झरा आहे ना, हा आपल्याला भेटणार नाही. म्हणजे चालला का नाही उभा, हा तो भेटणार नाही.
तो का?
त्याला आडवा एक आहे तिथं लागेल आपल्याला. ती काडी लावली पण तुम्ही 2 नंबरची, त्या दोघांमध्ये तिथं पॉईंट चांगला नाही त्यांचा.
हां, बाय.
झिरो बजेटवर येते. विहिरा जागेचे 3 पॉईंट जवळ आहे.
झिरो बजेटवर आहे.
हा इकडं नाही बजेट बसणार आपल्याला,
पाणी नाही.
कारण आपल्याला आडवे झरे महत्वाचे आहेत ना.
बरोबर, तो उभा आहे ना.
त्याला आडवा उभा दोन आहेत ना, ते जोडा लागेल, ते तोच घेऊ आपण. माझ्या
तो फायद्याचा नाही का? बरं, इकडून खालून गेलून दादा या लागे इकडे सत्य बोलतो.
तुमच्या किती पॉईंट देतो
आमच्याकडे 2-3 केले होते ना.
जे नाही काडी घालता.
हा,
हा असं जर विचार केला माहिती का, आता ते झाड कशाचं ते पुढचं ते आपट्याचं आहे का?
ठीक आहे.
हा ते काय बैल म्हणजे
निंबाचं नाही, आबेट्याचं इथे.
लिंबाचं
मला कोणत्या हप्त्याचं आहे?
आबेट्यात झाड ते.
हा त्याच्या बाजूचा झरा आहे, म्हणजे आबाट्या खालचा झरा आहे. तुमचा गुरु इकडे राहून गेला त्या पाण्याचा या पाण्याचा संबंध
योग्य कोणता वाटेल तो द्या फक्त.
नाही. नाही ते जोडणं चालू आहे अजून, जोडायचं राहिलं. आधी जोड नाही करा. नारळ कोण घेऊन येत?
काय म्हणला?
नारळ नारळ
हा
नारळ कोण आणतंय?
हा,
ते पिंपळगाव गोलात कुठे गेला?
ते तुम्ही पोर थांबले ना
6 किलोमीटर.
हा पण इकडं आलो.
सरळच आपण इकडे भागलो, टर्न घेतला पंपा शेजारून आणि तो सरळ एक.
हा हा एक तो इकडं,
हा, ते रस्त्यावरच गाव आहे ना पिंपळगाव, 6 किलोमीटर पौरवरून.
ते किती किलोमीटर आहे?
इथून पण जवळ पडेल तुम्हाला, शॉर्टकट कधी गेलं तर मोयगाव मार्ग भैया.
हा, मोयगावनच ना मग.
4 किलोमीटर पडेल एक, 4-5 किलोमीटर.
तिथून मोयगाव 3 आणि तिथून ते 2, 5 किलोमीटर.
गोयगाव म्हणजे कोणता? ते मागचं गाव कोणतं गाव?
खालचं गाव डायरेक्ट तांबरी पूर्ण.
मागचं जे लागलं ते लोंढरी.
शेरी.
लोंढरी, लोंढरीवरून ते तांडे मार्ग जातो ना, तिथून मोयगाव पिंपळगाव रस्त्यावर.
हा एक तर कसं आहे ना, हे पण घेतात केळी वगैरे,
ते त्यांचे शेतवाल्यांचे.
म्हणजे गाडी त्यांची.
ते आपटे झाली का? तीन टप्प्यात पाणी लागते यायला.
मागे
चांगलं आहे, करा.
कोण?